नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे चौदा कोटी रुपयांचा पीक विमा जमा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात खरंचच आता पैसे जमा पण झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर ही माहिती जाणून घ्या. हा व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना अनेक हवामान धोक्याचा सामना करावा लागतो, जे त्यांच्या पिकांवर आणि उत्पादनांवर मोठा परिणाम करतात. या धोक्यामध्ये प्रामुख्याने कमी जास्त पाऊस, तापमानातील चढउतार, आर्द्रतेतील बदल, वाऱ्याचा वेग, अवेळी पाऊस आणि गारपीट यांचा समावेश होतो. या सर्व घटकांमुळे फळपिकांच्या उत्पादनांवर थेट परिणाम होतो, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. हवामान धोक्यापासून शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने फळपीक विमा योजना सुरू केली आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आणि त्यांना नैसर्गिक आपत्तीच्या परिणामापासून वाचवणे. ही योजना शेतकऱ्यांना त्यांच्या मो मेहे मेहनतीचे योग्य मोल मिळवून देण्यास मदत करते आणि त्यांना शेतीमध्ये गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन करते. आंबिया बहार हंगामामध्ये विविध प्रकारची फळपिके या योजनेअंतर्गत समाविष्ट केली जातात. यामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंबा, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी आणि पपई या नऊ प्रमुख फळपिकांचा समावेश आहे. या या योजनेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जी महसूल मंडळ स्तरावर राबवली जाते, ज्यामुळे स्थानिक परिस्थितीनुसार. योजनेमध्ये विमा हप्त्याची रचना अशी आहे की ती शेतकऱ्यांसाठी परवडणारी असावी. जेव्हा एकूण विमा हप्ता पस्तीस टक्क्यापर्यंत असतो, तेव्हा शेतकरी विमा संरक्षण रकमेच्या केवळ पाच टक्के रक्कम भरतात. उर्वरित विमा हप्ता केंद्र आणि राज्य सरकार अनुदान म्हणून भरतात. मात्र जर विमा हप्ता पस्तीस टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर वाढीव विमा हप्त्यामध्ये शेतकऱ्यांचा वाटा पन्नास टक्के असतो. आंबिया बहार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीससाठी विमा हप्ता आणि अनुदान. आंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीससाठी महाराष्ट्र राज्य सरकारने एकूण तीनशे नव्वद कोटी रुपयांचा विमा हप्ता निश्चित केला होता. यापैकी प्रलंबित विमा हप्ता अनुदान म्हणून चारशे चौवेचाळीस कोटी रुपये शासनाने मंजूर केला आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम विमा कंपन्यांना दिल्यानंतर केंद्र सरकारने दुसरे अनुदानही विमा कंपन्यांना मिळवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या या प्रक्रियेनंतर नुकसान भरपाईची रक्कम विमा कंपन्यांमार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.